लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट. लाडक्या बहिणींना धक्का देणारी बातमीच अशी म्हणावी लागेल. आता लाडक्या बहिणींना जी काही महिन्याला रक्कम मिळते पंधराशे रुपये, ती वाढून एकवीसशे रुपये करणार आहे असं सांगितलं होतं. परंतु याबाबत अद्याप कोणत्याही हालचाली नसल्यामुळे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीस रुपये मिळणार की नाही याबाबत अद्याप कोणतेही स्पष्टीकरण उत्तर देण्यात आलं नसलं तरी देखील याबाबत अद्याप कोणत्याही हालचाली झाल्या नसल्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. तर याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. तर आपण ते अपडेट जाणून घेऊया आणि लाडक्या बहिणींना मिळणार असेल तर किती तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना हे एकवीसशे रुपये मिळू शकतात किंवा मिळणार नसेल तर कोणत्या कारणामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार नाही हे देखील आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. दरम्यान या योजनेचा निधी वाढण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. यंदाच्या अर्थसंकल्पात एकवीसशे रुपये देण्याबाबत घोषणा होईल असंही सांगितलं होतं. मात्र आता मार्चमध्येही महिलांना एकवीसशे रुपये मिळणार की नाही याबाबत मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आता लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगण्यात आलं होतं की आम्ही ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपयेपर्यंत करणार आहोत. परंतु आता त्यासाठी मार्चमध्ये आपल्याला सांगण्यात आलं होतं की अर्थसंकल्प मार्चमध्ये सादर केला जाईल, त्याच्यामध्ये आम्ही ठराव देऊन सांगू की अर्थसंकल्पातून लाडक्या बहिणींना एकवीस रुपये देण्याबाबतची घोषणा करण्यात येईल. परंतु अजून अर्थसंकल्प बाकी असतानाच याबाबत चर्चा सुरू झाली आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार नाही, असे देखील मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू असतानाच आता लाडक्या बहिणींना हा धक्काच मानावा लागणार आहे की एकवीसशे रुपये मिळणार की नाही. आता याबाबत अद्याप कोणतं अजून नवीन नवीन अपडेट आपल्यासमोर आले ते देखील आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मार्च महिन्यात लाडक्या बहिणींना एकवीस रुपये मिळण्याची अपेक्षा होती, मात्र आता मार्च महिन्यात पैसे मिळणार नसल्याचेही चिन्ह दिसत आहे. याचे कारण म्हणजे महिला व बालविकास विभागाकडून पैसे वाढण्याचा कोणताही प्रस्ताव राज्य सरकारकडे गेलाच नाही, त्यामुळे या योजनेबाबत मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर लाडकी बहीण योजना ही कोणत्या विभागामार्फत चालवण्यात येते? तर महिला व बाल विकास विभागाकडून ही योजना चालवण्यात येते. आता या योजनेसाठी जो काही निधी लागणार आहे किंवा कमी लागतो किंवा जास्त लागतो याबाबत निधीकडून राज्य सरकारला प्रस्ताव पाठवण्यात येतो. तर त्यांनी आता किती निधी लागेल याबाबतचा प्रस्ताव सरकारकडे पाठला नसेल तर लाडक्या बहिणींची ही जी काही रक्कम वाढणार आहे ती कशी वाढेल? वाढणारच नाही. त्यामुळे ज्यांनी जो काही रक्कम लागत आहे ती रक्कमचा प्रस्ताव सरकारकडे पाडणं अपेक्षित होता. आता त्यांनी प्रस्तावच जर सरकारकडे पाठला नाही तर लाडक्या बहिणींना ही रक्कम मिळणारच नाही. आता पंधराशेचा पर्यंतचा समजा जो काही प्रस्ताव आहे तो ते पाठवत आहेत, परंतु जो काय आपले एकवीसशे रुपये होणार होती त्याबाबतचा कोणताही ते प्रस्ताव त्यांनी अजून पाठलेला नाही. आपल्याकडे ज्या मीडिया रिपोर्टनुसार माहिती आली आहे त्याबाबत यांनी अजून हा रिपोर्ट प्रस्ताव पाठल्यात नसल्यामुळे लाडक्या बहिणींना हा जो काही एकवी रुप एकवीसशे रुपये मिळणार अशी अपेक्षा होती, ते मिळण्याची अपेक्षा अजून पूर्ण होताना दिसत नाही आहे. तर लाडकी बहीण योजनेत मार्च महिन्यात पैसे मिळणार की याबाबत आदिती तटकरे यांनीही माहिती दिली. तर लाडकी बहीण योजना सुरू करण्याआधी आन अर्थ मंत्रालयाने तीन चार महिने अगोदरच तयारी केली होती. आता हप्ता एकवीसशे रुपये वाढण्यासाठीही अशीच तयारी करावी लागेल. अद्याप मुख्यमंत्री आणि अर्थ मंत्रालयाकडून कोणत्याही सूचना आल्या नसल्याचंही त्यांनी सांगितलं. महिला आणि बालविकास विभागाचे कोण मंत्री आहेत तर आदिती तटकरे हे ते मंत्री आहेत. यांच्याकडून प्रस्ताव जाणं अपेक्षित होता की एकवीसशे रुपये महिन्याला रक्कम करायची आहे, त्यामुळे जी काय रक्कम लागणार आहे ती आम्हाला वाढवण्याचा प्रस्ताव देणं गरजेचं होतं, पण त्यांनी प्रस्ताव दिलेला नाही. आता त्यांनी डबल काय सांगितलं आहे की जेव्हा आपल्याला ही योजना सुरू करायची होती त्याच्या आधी तीन चार महिन्यापासूनच या योजनेची पूर्ण तयारी करण्यात आली होती. म्हणजे जेव्हा ही योजना सुरू करायची होती त्यावेळेसच तीन चार महिने आधीच तयारी करण्यात आली होती की योजना सुरू होणार आहे, या महिन्यांना इतका रक्कम द्यायची आहे, इतका लाभसाठी इतकी रक्कम लागणार आहे, सर्व माहिती आधी समजा चर्चा करून सर्व प्रस्ताव घेऊन सर्व रेडी करण्यात आलं होतं. आता या सर्व प्रोसेसला जवळपास तीन ते चार महिने लागतात, त्यामुळे ही तयारी करून ठेवायला पाहिजे होते, परंतु अजून तयारी केली नसल्यामुळे या योजनेत एकवीसशे रुपये मिळणार का याबाबत महिलाला अजून देखील शंकाच वाटत आहे. आता ते पुढे काय म्हणले आहेत तर मुख्यमंत्री आणि उप अर्थमंत्र्याकडून आम्हाला कोणत्याही आदेश आलेला नाही. म्हणजे मुख्यमंत्री आणि अर्थ मंत्रालयाकडून याबाबत आदेश येणं गरजेचा होता की महिलांना एकवीसशे रुपये देणार आहोत, तर ते बाबतचा जो काही प्रस्ताव आहे तो आम्हाला सादर करा. सादर केल्यानंतर जी काय रक्कम लागणार आहे ती रक्कम त्यांनी नियोजन करून त्यांनी सांगितलं असतं की या महिन्यापासून महिन्याला लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये येईल, परंतु यांनी प्रस्ताव पाठलेला नाही आहे, मुख्यमंत्र्याकडून आलेलं नाही आहे, अर्थ मंत्रालयाकडून काही सूचना गेलेल्या नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही याबाबत अद्याप देखील स्पष्ट उत्तर अजून समोर येत नाही आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी राधाकृष्ण विखे पाटलांनी यांनी लाडक्या बहिणींना अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर एकवीसशे रुपये मिळतील असं विधान केलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया दिली होती. मात्र आता आदिती तटकरे यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे एकवीसशे रुपये मिळणार की नाही याबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणत आहेत तर बाबा ते म्हणत आहेत की अधिवेशनानंतर एकवीसशे रुपये देण्याबाबत विधान केलं होतं त्यांनी, तर त्या विधानामध्ये ते म्हणले होते की अधिवेशनानंतर जो काही प्रस्ताव सादर होईल त्याच्यामध्येच आम्ही याबाबतची घोषणा करू आणि लाडक्या बहिणींना अधिवेशनानंतरच एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु याबाबत आदिती तटकरे यांचे जे काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेतलेलं आहे. त्यामुळे याबाबत लाडक्या बहिणींना हे पैसे मिळतील की नाही याबाबत अद्याप देखील प्रश्नच आहे. आता तुमची यावरती परि प्रतिक्रिया काय आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच ही माहिती तुमच्या इतर नातेवाईकांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका आणि याबाबत जे काही नवीन अपडेट येईल ते देखील आपल्या चॅनलवरती आपण देणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.